भेंडगाव येथे भव्य दिव्य पोकरा प्रकल्प अंतर्गत मशाल फेरी कार्यक्रमाचे आयोजन. सरपंच तुषार पाटील यांच्या संकल्पनेतून दमदार सुरुवात. दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी भेंडगाव येथे पोकरा प्रकल्प अंतर्गत मशाल फेरीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने गावचे सरपंच तुषार पाटील, वॉटर हिरो यांनी गावसभेचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच तुषार पाटील वानखडे हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय हर्षल देशमुख, कृषी उपविभागीय अधिकारी अकोला, माननीय विलास वाशिमकर, तांत्रिक अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय अकोला, श्रीमती संध्या करवा मॅडम, तालुका कृषी अधिकारी बार्शी टाकळी, कुमारी सृष्टी भोसले मॅडम, मंडळ कृषी अधिकारी बार्शी टाकळी, श्री पवार सर, मंडळ कृषी अधिकारी, श्री खंडारे, पोखरा प्रकल्प जिल्हा समन्वयक, श्री गोरे, मूर्तिजापूर तालुका कृषी अधिकारी, संघपाल अरुण वाहुरवाघ यांनी पाणी फाउंडेशन तालुका समन्वयक बार्शी टाकळी, प्रशांत देवळे, सिद्धेश उंबरकर, पाणी फाउंडेशन टीम बार्शी टाकळी, माननीय महेश अकोलकर सर, उमेद अभियान सीसी, संदीप थोरात, कृषी सहाय्यक, श्री जे जे जाधव, कृषी पर्यवेक्षक, श्री संतोष राठोड, ग्रामसेवक, शुभांगी तायडे, सूक्ष्म नियोजन समन्वयक उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी उपस्थित गावकऱ्यांना पोकरा प्रकल्प याबाबत माहिती दिली. हवामानात होणारे बदल यामुळे शेतकऱ्यांना बसणारा फटका याकरिता शेतकऱ्यांनी या प्रकल्पामधून शेती व जोडधंदे करिता वेगवेगळ्या योजना घेऊन आपला आर्थिक स्तर उंचवावा याबाबत माहिती दिली. यानंतर रात्री गावामधून मशाल फेरी सुद्धा काढण्यात आली. त्याचबरोबर गावाचा नकाशा तयार करून गावकऱ्यांना नकाशाबाबत माहिती देण्यात आली आहे. यामध्ये पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा तसेच शेतीपूरक जोडधंदे याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तुषार पाटील हे 2017मध्ये सरपंच असताना त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली होती. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.